आणि मला आनंद आहे की देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब, आज आपण मन की बात ऐकली असेल, एकशे चोवीसावा आजचा मन की बातचा एपिसोड होता. परंतु त्या मन की बात मध्ये सगळं पाहिल्यानंतर आपल्या देशाचे प्रधानमंत्री कशा पद्धतीने कन्स्ट्रक्टिव्ह काम करत आहेत, उत्तम काम करत आहेत की महिलांपासून, युवकांपासून, स्पोर्ट्समन पासून, गरिबापासून, विद्यार्थ्यांपासून सगळ्यांना काही ना काही आपल्या जिल्हा स्तरावर काम करणं, इतकं एम्प्लॉयबल करण्यासंदर्भामध्ये जी भावना आहे ती खरोखर प्रशंसनीय आहे. आणि म्हणून मोदी साहेबांना मी हॅट्सऑफ करतो. एक चांगलं नेतृत्व या देशाला आम्हाला मिळालं आहे आणि त्या नेतृत्वाखाली देश आज प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे चालला आहे. आजच्या वृत्तपत्रामधली बातमी आहे की जागतिक स्तरावर पॉप्युलॅरिटी कोणाची असेल तर मोदी साहेबांनी सगळ्यांना मागे टाकत एक नंबरला मोदी साहेब आहेत, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि ट्रम्प पाच नंबरच्या खाली गेले. आता ट्रम्पचं मला काय बोलायचं नाही, तर आपण एक नंबरच्या पुढे गेलो अशी परिस्थिती आहे. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, आपल्या कर्तृत्वाने, आपल्या कामाने, आपल्या नेतृत्वाने आणि आपल्या एकंदरीत समाज उपयोगी राजकीय यश मिळतच आहे. राजकीय यश मिळतं कशा करता मिळतं आहे? तर चांगलं काम समाजाप्रती आपण करतो म्हणून लोक भरभरून मतं मिळतात भाजपाला. हे जर मी म्हणतो चुकी धरून आहे.